ग्रामपंचायत मलेरा, तालुका मुलचेरा, जिल्हा गडचिरोली या ठिकाणी आलो आहे. जवळपास दुपारपासून एक वाजतापासून ग्रामपंचायतमध्ये आलो आहे आणि ही ग्रामपंचायत बंद आहे. तुम्ही पाहू शकता, या ग्रामपंचायतमध्ये लॉक ठोकलेला आहे आणि इथले जे ग्रामविकास ग्राम अधिकारी आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत, हे आम्ही आजूबाजूला जेव्हा लोकांना विचारलं ते म्हणत आहेत की चार ते पाच दिवस झाले, चार ते पाच दिवस झाले ग्रामपंचायतमध्ये कोणीही आलेलं नाही. तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता या ग्रामपंचायतला लॉक ठोकलेला आहे आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत मलेरा, पंचायत समिती मुलचेरा, जिल्हा गडचिरोली. आपल्या हात मारलं तरी पण हा दरवाजा तुटेल अशा ह्या दरवाजाची परिस्थिती आहे. म्हणजे ही ग्रामपंचायत सुद्धा सुरक्षित नाही. सगळ्या गावाचे जे काही कागदपत्र या ठिकाणी व्यवस्थित असले पाहिजे, तरी पण या ठिकाणी अशा पद्धतीने हाल आहेत आणि ग्रामपंचायतचे कोणतेच अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही. आणि आम्ही या ठिकाणी एक दीड वाजतापासून येऊन आहात तरी पण हे ग्रामपंचायत लॉक आहे. आणि गावकऱ्याचं असं म्हणणं आहे की जवळपास चार ते पाच दिवस झाले ग्रामपंचायतमध्ये ग्राम अधिकारी आलेला नाही. कॅमेरामॅन किशोर दुर्गेसोबत मनोज उराडे, जिल्हा प्रतिनिधी, अजिंक्य महाराष्ट्र, गडचिरोली. कोणी अधिकारी या ठिकाणी येऊन पाहत नाही. आपल्या प्रशासनाला, आपल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अशी विनंती आहे की अशा अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार का?